तुम्हाला कोणता तो गुटखा दिसत नाही का? हा, गुटखा नाही दिसत तुम्हाला? आम्ही दिसतोय.
काय झालं मॅडम?
काय झालेलं आहे? What the hell is going on?
या मॅडम.
हात नाही लावायचं मला.
या, या ना, या.
साहेब आहे का नाही बघतो. तुम्ही दिसता मला तिथं. गुटखे नाही दिसत तुम्हाला?
बसा बसा.
पूर्ण गुटखेवाल्यांचे चार चार त्या ठिकाणी गोडाऊन वाढलेले आहेत.
बसा मॅडम.
सगळ्यांची पार्टनरशिप आहे. राहुल गांधींना काय बोलले ते तुम्ही बघितलं. त्यांच्यावर गुन्हे दाखल करा तुम्ही सुमोटो.
बसा, आपण प्लीज बसा.
या बळवंत दादा.
बसा. खूप लोक येतात.
म्हणे साहेब बघतो म्हणे, दिसतात आहेत का? तर दिसत नाही साहेब आहे तर. काय रे दादा, दिसत नाही का?
नाही, काय झालं की आम्ही आलो, ते म्हणतात की साहेब आहेत की नाही पाहतो आम्ही.
कोण म्हटलं तुम्हाला?
त्या निळ्या शर्टवाला काय भाऊचा?
विचारतो म्हणून.
काय विचारतो?
सांगितलं कोण नाही?
काय विचारतो रे? ए दादा, काय विचारतो?
हो मॅडम, बसा ना.
मग काय विचारतो? तुला दिसत नाही खासदार आमदार लोक आहेत म्हणून इथं?
मॅडम, मॅडम, बसा प्लीज बसा.
तुम्हाला विचारायचं काही गरज नाही, आम्ही विचारूनच आलो ना.
बसा ना, एवढं वाईट.
No, this is not done. I am very sorry, this is not done.
मी सांगितलं ना रे,
The way police are working, I am not liking it.
तुम्हाला काय Problem आहे? पाच नाही, 100 लोक येऊ द्या ना, मला भेटायला काय अडचण आहे?
तर डॉक्टर बोंडेवर गुन्हे दाखल करा, अटक करा त्यांना. चटके द्यायचे नाही तर मग चटके द्या लागेल आम्हाला पण. आणि अशांतता झाली तर त्याला तुम्ही जबाबदार राहाल. मला माहिती आहे का कोणाच्या गणपतीसाठी तुम्ही होते आणि कशा प्रकारे होते, काय होतो काय.
कशाच्या गणपती?
Ask the world, ask the Amravati what is happening and what they are thinking about you.
ठीक है ना, आपको अभी क्या बोलना है वो बताइए मुझे.
गुन्हे दाखल करो, नहीं तो हम छोड़ नहीं रहे.
काय निवेदन आहे, आपण निवेदन द्या मला.
काय निवेदन आहे? कसं आहे साहेब, ते नेहमी विषारी बोलतात आणि लक्ष वेधून घेतात आणि म्हणजे मागच्या वेळी त्यांनी असं बोल, म्हणजे असं विषारी बोलायचं आणि अशांतता निर्माण करून यायची, पूर्ण गावामध्ये भांडणं लावायचे, म्हणजे दोन धर्मामध्ये वाद निर्माण करायचे आणि दंगली घडवायचे आणि तुम्ही काहीच करत नाही साहेब.
मागच्या वेळेला साहेब, मागच्या वेळेला
बरं, तुम्ही सांगा साहेब, किती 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 वाईट बोलले ते. हा?
आता बोलले, आम्ही पण व्हिडिओ बघितलाय आता.
आम्ही जर उद्या आम्ही त्यांना उद्या म्हटलं तर आम्ही उद्या आम्ही लोकांना म्हटलं की त्याच्या
तुम्ही चांगली तक्रार दिली तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.
नाही नाही, का हो सुनील
पार्श्वभागावर दोन हंटर मारा, आम्ही 100 करोड रुपये देतो.
नाही, चला आपण त्याला भेटायला जाऊ हरामखोराले.
तुम्ही द्या निवेदन, आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करू.
त्याच्या घरी चल ना.
तुम्हाला काय
समजा निवेदन दिलं गेलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार का सर? तुम्ही निवेदन समजा जर दिलं नाही तर तुम्ही काहीच नाही करणार आहेत का?
बघा, कुठे बोलले, काय बोलले?
मी म्हणतो की बोंडे साहेबांना सांगावं की त्यांनी चटके द्यायला राहुलजींकडे जावं, आम्ही घेऊन जातो.
साहेब, सगळा महाराष्ट्राला माहित आहे.
हिंमत आहे का त्यांची चटके द्यायची?
हे बघा, कुठेतरी न्यूज चॅनलमध्ये आम्ही पाहिलं, आज सकाळीच बातमी आलेली आहे. तुम्ही पण पाहिलं, आम्ही पाहिलंय.
त्यांनी माणसाला बोलवलं, ऐका, त्यांनी माणसाला बोलवलं, त्यांनी ती क्लिप व्हायरल स्वतःहून केलेली आहे.
तुमचं काय नियम आहे तुम्ही द्या आम्हाला असे.
त्यांचे इंटेन्शन चांगले नाही आहे. अमरावतीमध्ये याच्या आधी दंगल घडवण्याचं कारण तेच होते.
मागच्या वेळेला साहेब जी दंगल झाली ना, ती केवळ याच्या बोलण्यामुळेच झाली.
मागच्या वेळेला दंगल घडली ती त्यांच्यामुळे घडली.
आणि
आणि आज आतापर्यंत
आता काही दंगल होऊ देणार नाही, होणार नाही असं मला माहिती आहे.
ठीक आहे,
मी खात्री घेतो.
ठीक आहे.
I am confident कोणी दंगल करणार नाही आणि सर्व तुम्ही द्या ना, कोणाचं निवेदन आहे?
ठीक आहे ना, आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल पाहिजेत, बाकी आम्हाला सगळे.
माझ्याकडे काही निवेदन नाही. कोण गुन्हा दाखल करणार?
निवेदन
सुमोटो नाही करू शकत.
माझ्याकडे काही तक्रार आल्यानंतर, तक्रार तक्रार आल्याशिवाय मी नाही करू शकत.
उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर हो, सुमोटो नाही करू शकत तुम्ही. तुम्ही काय बिलकुल कशाचीच नाही.
कोणाची तरी तक्रार पाहिजे माझ्याकडे आणि द्या तक्रार, आम्ही
सर, सोशल मीडिया आपलं सायबर सेल काय करतोय साहेब?
द्या ना एक निवेदन आता.
सायबर सेल काय करतोय?
सोशल मीडियावर दिसून नाही राहिलं.
सोशल मीडियावर दिसून आलंय ना.
गरजच नसते. काय मला सांगा, उद्या आता एखादा वक्तव्य समजा तेढ निर्माण करणारा केलं तर पोलीस जोपर्यंत येणार तर शांत राहील का?
आपण एखाद्याला कोणी जर वक्तव्य जर चुकीचं केलं तर आपण
मला नाही वाटत हे असेल.
ताई, सायबर सेल काय करतोय यांचा?
त्यांनी कुठे निवेदन दिलंय काय दिलंय आम्हाला बघावं तर लागेल ना, कोणत्या ठिकाणी बसून दिला, कोणत्या कुठे दिला.
साहेब, सगळ्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालं, लहान लहान पोरांना पानठेल्यावर माहीत झालं.
सगळ्या राज्यात व्हायरल झालं ते.
आणि पोलिसाला जर माहीत नसेल तर पोलिसाचं फेल्युअर आहे. पानठेल्यावरच्या साध्या पोराला माहीत आहे त्यांनी काय बोललं म्हणून. महाराष्ट्राच्या
आज आतापर्यंत
आता काही दंगल होऊ देणार नाही, होणार नाही असं मला माहिती आहे.
ठीक आहे,
मी खात्री घेतो.
ठीक आहे.
I am confident कोणी दंगल करणार नाही आणि सर्व तुम्ही द्या ना, कोणाचं निवेदन आहे?
ठीक आहे ना, आम्हाला त्यांच्यावर गुन्हे दाखल पाहिजेत, बाकी आम्हाला सगळे.
माझ्याकडे काही निवेदन नाही. कोण गुन्हा दाखल करणार?
निवेदन
सुमोटो नाही करू शकत.
माझ्याकडे काही तक्रार आल्यानंतर, तक्रार तक्रार आल्याशिवाय मी नाही करू शकत.
उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर हो, सुमोटो नाही करू शकत तुम्ही. तुम्ही काय बिलकुल कशाचीच नाही.
कोणाची तरी तक्रार पाहिजे माझ्याकडे आणि द्या तक्रार, आम्ही
सर, सोशल मीडिया आपलं सायबर सेल काय करतोय साहेब?
द्या ना एक निवेदन आता.
सायबर सेल काय करतोय?
सोशल मीडियावर दिसून नाही राहिलं.
सोशल मीडियावर दिसून आलंय ना.
गरजच नसते. काय मला सांगा, उद्या आता एखादा वक्तव्य समजा तेढ निर्माण करणारा केलं तर पोलीस जोपर्यंत येणार तर शांत राहील का?
आपण एखाद्याला कोणी जर वक्तव्य जर चुकीचं केलं तर आपण
मला नाही वाटत हे असेल.
ताई, सायबर सेल काय करतोय यांचा?
त्यांनी कुठे निवेदन दिलंय काय दिलंय आम्हाला बघावं तर लागेल ना, कोणत्या ठिकाणी बसून दिला, कोणत्या कुठे दिला.
साहेब, सगळ्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालं, लहान लहान पोरांना पानठेल्यावर माहीत झालं.
सगळ्या राज्यात व्हायरल झालं ते.
आणि पोलिसाला जर माहीत नसेल तर पोलिसाचं फेल्युअर आहे. पानठेल्यावरच्या साध्या पोराला माहीत आहे त्यांनी काय बोललं म्हणून. महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना माहीत आहे, प्रेसवाल्यांना माहीत आहे. आणि समजा पोलिसाच्या सीपी साहेबांना माहीत नसेल,
आजच सकाळी आम्ही पाहिलंय, आजच सकाळी व्हिडिओ तुमच्याही बातमी चॅनलमध्ये आलेला आहे.
रात्री आल्याबरोबर उचलून घ्यायला पाहिजे होतं. आम्ही समजा उद्या स्टेटमेंट दिलं की त्याच्या पार्श्वभागावर 2 हंटर मारणाऱ्याला आम्ही 111 रुपये देतो, मग
जे काही आहे ते आम्ही कायदेशीर कारवाई करू. आपलं कोणाचंही पण मला पाहिजे तक्रार निवेदन.
हे वक्तव्य एखाद्या काँग्रेसवाल्यांनी मोदीबद्दल केलं असतं तर तुम्ही सहन केलं असतं का?
हो जमलं असतं त्याला
फडणवीस तो होम मिनिस्टर तुमचा, त्यांनाच लावलेली आहे ही आग.
सहन करायचा प्रश्न नाही. निवेदन ज्याप्रमाणे आपल्याकडे तक्रार आहे
फडणवीसांनीच आग लावलेली आहे ही.
अरे तो शिरबाते बोलला मागं तर त्याला घेऊन गेले उचलून.
हो
ताई, सायबर सेल काय करतो यांचा? समजा जर एखादं काही जर झालं सोशल मीडियावर तर हे तेव्हाच्या तेव्हा ते अकाउंट हे करतात, त्याला उचलल्या जातं.
हा सुमोटो आहे.
आणि हा तर माणूस राज्यसभेचा सन्माननीय खासदार आहे साहेब. ते नाही, आम्ही देणार नाही.
द्या ना तुमची.
मग आम्ही देणार नाही म्हणजे तुम्ही तसं होऊ देणार आहात का?
काय बोलला मला एक्झामिन तर करू द्या,
मग
या ना आलं असेल ना तुमच्याकडे, मग बघा, मग आम्ही उठत नाही तोपर्यंत.
करू ना मग आता एक्झामिन.
चला रे बसा,
बसा बसा,
आपलं इंजिनियर सर,
चला बसा सगळेजण, चला सगळे खाली बसा, चला बसा, गुन्हे दाखल करा, मग आम्ही उठू.
तक्रार द्या तुम्ही, आम्ही एक्झामिन करू.
आम्ही तक्रार देणार नाही. बिना तक्रार तुम्हाला समोर
तक्रार द्या ना, तक्रार द्यायला काय हरकत आहे? चला बसा सगळे.
अरे नहीं चलेगी, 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 नहीं चलेगी.
आप शांत रहो, तक्रार दो, हम कार्रवाई.
क्रिमिनल ऑफेन्स होतो, क्रिमिनल ऑफेन्स होतो, त्यांना अटक होते. क्रिमिनल ऑफेन्स त्यांच्यावर दाखल करा. उद्या जर राहुल गांधींना इजा झाली तर देवेंद्रजी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जबाबदार राहतील. मी ऑन कॅमेरा बोलून राहिलेली आहे, ऑन रेकॉर्ड बोलून राहिलेली आहे आणि सीपी रेड्डी साहेब जबाबदार राहतील.
आप तक्रार दो, अपना निवेदन दो, मैं इंक्वायरी करें.
दादा, आपल्याला उठू नाही शकत आपण. राहू द्या, रात्रीचे 12 वाजू द्या, उद्या लावा रे तालुका अध्यक्षांना सगळ्यांना फोन लावा, सारे तालुका अध्यक्ष बोलवायचे. चला, आम्ही काय शांतिप्रिय करून राहिलेलो आहे. आम्हाला अटक करायची असेल तर करा ना तुम्ही अटक, बिलकुल अटक करा ना तुम्ही आम्हाला. या सगळ्या नेत्यांना आम्हाला अटक करून टाका तुम्ही. जे दंगले आग पेटवतात ना, त्यांना काय नका करू.
तुम्ही निवेदन द्या, माझी परत विनंती आहे.
द्या आणि तो अजून एक द्या भाऊ, अजून एक द्या. ते गुटखेवाल्याचे दोस्त आहे सारे. त्या गुटखेवाल्याला, एका गुटखेवाल्याले त्याची भांडणं आहे आपसात. ते एका गुटखेवाल्याचे पकडतात, ते दुसऱ्या वाल्याचे पकडत नाही. हेच पकडतात सगळे दोस्त, सगळे मिळून करतायत ते आणि हे ह्या ऑफिसमधनं होत आहे. एक गुटखेवाला याचा दोस्त आहे, दुसऱ्या गुटखेवाल्याचा धंदा नाही चालला पाहिजे म्हणून दुसऱ्याला पकडतात, एकाले नाही पकडत.
राजकारणी करायला लागले साले हरामी.
गुटखेवाले पण पकडा ना सारे. आहे बाई, मी सांगते तुम्हाला कुठे कुठे गुटखे भेटतात. चला चला, आपण पकडू.
तुम्हाला
तुम्हाला हे पण नाही माहिती?
ते ते इतका वाईट पद्धतीने चालू आहे साहेब, मी तुम्हाला सांगतो.
हा? किती?
एका दिवशी दंगल होणार आहे बरं.
सुनील दादा, किती पैसे येतात यांना आणि यांच्या अधिकाऱ्यांना विचारायला सांगा. सगळ्यात सर्वात जास्त गुटखा कुठे असेल तर अमरावतीत आहे.
म्हणजे तो एसपी पकडू शकतात तिकडे धारणी.
एसपीने पण का पकडलं मी सांगते. एसपीने याच्यासाठी पकडलं कारण यांचा आणि त्यांचा आणि जो मेन मालक आहे गुटख्याचा धंदा करणावाला, मला त्याचं नाव नका घ्यायला लावू, जे पकडले त्याच्यासोबत याचं भांडण झालं, त्याचा धंदा नाही चालला पाहिजे म्हणून त्याला पकडलं यायचं सांगण्यावरनं. बडनेरा म्हणा, हे म्हणा, ते त्याचेच आहेत ना, आपले थोडी ना आहे ते. आपल्याला माहिती इलेक्शनमध्ये काय झालं.
तो इम्रान अशरफी खुल्लेआम पैसे वाटतो साहेब, आणि आमचं सारी पोलीस डिपार्टमेंट मी माझ्या खिशात आहे. लोकांना सांगतो, कुछ नहीं कर सकते अपने को. एवढी हिंमत आहे ना दोन टक्क्या माणसाची.
बरं साहेब, तो चौकात म्हणतो.
चौकात म्हणतो, साली पोलीस हमारे खिसे में म्हणतो.
कोणी काही म्हणणार.
अहो साहेब, पण आहे ना, पुऱ्या गावामध्ये तो सट्टा हे करून राहिला ना, गुटखा
बरं, आपला विषय आज काय आहे? गुटखेवाले तर ते पकडू, त्याच्यात दम नाही हो, त्याच्यात दम नाही. गुटखेवाले पकडायले ते सगळे लाचार आहे, त्याच्यात दम नाही. मी सांगतो तुम्हाला कोणाकडनं पकडते, कोण कोण त्यांचे मेसेज येऊन जाते, हे मी सगळं नंतर सांगतो तुम्हाला. सगळेजण पैसे घेते, यांच्या सकट, आयजी सकट, एसपी सकट, सगळ्या सकट.
मॅडम, आता आपल्याला जे निवेदन द्यायचे ते आपण द्यावे आणि
आम्हाला जे आम्ही देणार आणि तुम्ही जोपर्यंत गुन्हे दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
आम्ही करायची ती कारवाई करू.
तुम्ही करा ना.
मी आपल्याला
तुम्ही करा, नका करू, आम्ही उठणार नाही.
मी आपल्याला विनंती करतो, आपण निवेदन द्या आणि आम्ही कारवाई करू.
आमच्यावर गुन्हे दाखल.
You are to action, either तुम्ही गुन्हेगार आहे किंवा आमच्याच लाटलेला टाका.
आम्हाला जेलमध्ये टाका.
तशी आम्ही विनंती करतो आपण.
नाही, विनंतीचा प्रश्न नाही साहेब.
विनाकारण काही
असं आहे, आमच्याही नाका तोंडात पाणी चाललं म्हणजे हे काही म्हणतील, म्हणजे प्रत्येक वेळी विषारी वातावरण शहरात खराब करतील.
जे जे म्हणतील त्यांच्यावर कारवाई करू आम्ही.
अरे आता पण व्हायला पाहिजे होती कारवाई साहेब.
तुम्हाला काय जे त्रास झाला.
घ्या ना, जिल्हा काँग्रेस आणि शहर काँग्रेस हे घ्या. निवेदन घ्या. सगळे तालुका अध्यक्ष, सगळ्यांना फोन लावून टाका, सगळ्यांना बोलावून घ्या इथे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
द्या, निवेदन द्या आणि मग आमचं
केलं, तयार केलं.
करून द्या त्याला तर आत्ता उचलायला पाहिजे साहेब, दोन फटके मारून आणलं पाहिजे त्याला.